अतिक्रमण न काढता कट्टे करत असल्यानं मिरज सुधार समिती आक्रमक, काम बंद पाडले. छत्रपती शिवाजी महाराज रस्ता शेजारील पददिवेचे कट्टे काढून टाकले. मिरज शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे शुक्ल काष्ट संपता संपेना अशी गत झाली आहे. गेल्या दोन दिवसापासून शाहू चौक ते हुतात्मा फुले चौकापर्यंत पददिवे रस्त्याच्या मध्यभागी न बसवता रस्ता शेजारील अतिक्रमण न काढता पददिवे बसवत असल्यानं संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी पददिवे कट्टे काढून टाकत काम बंद पाडले. छत्रपती शिवाजी महाराज अंदाजपत्रकाप्रमाणे बावीस मीटर रस्ता रुंदीकरण होण्यासाठी छत्रपती शाहू महाराज चौक ते महात्मा फुले चौकापर्यंत रस्ता शेजारील उत्तम नगर परिसरातील प्लॉट नंबर तीनशे दहा ते तीनशे एकोणीस दरम्यान संबंधित मिळकतधारकांना दहा कोटी पासष्ट लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचा विषय प्रलंबित आहे. महात्मा फुले चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचा अंदाजपत्रकामध्ये रस्त्याच्या दुतर्फा दीड मीटर रुंदीच्या गटारी आणि त्यावर पादचारी फुटपाथचा समावेश आहे. छत्रपती शाहू चौकातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची पूर्वीची भिंत, शहरी बसस्थानक भिंत, मुख्य बसस्थानक भिंत हटवण्याचा निर्णय झालाय. भिंती हटवल्यानंतर हा रस्ता बावीस मीटर उपलब्ध होणार आहे. अशी वस्तुस्थिती असताना संबंधित ठेकेदार छत्रपती शाहू महाराज चौक ते महात्मा फुले चौकापर्यंत रस्त्याच्या मध्यभागी पददिवे न बसवता रस्ता शेजारी पददिवे बसवण्यासाठी आरसीसी कट्टे केल्यानं भविष्यात पुन्हा नव्यानं अतिक्रमण होणार असल्याचं मत मिरज सुधार समितीचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात मिरज सुधार समिती बावीस मीटर अंदाजपत्रकाप्रमाणे हा रस्ता होण्यासाठी कायम आग्रही आहे. या आमच्या या मागणीची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं शाहू चौकापासून ते महात्मा गांधी चौकापर्यंत आणि बालाजी मंगल कार्यालयापर्यंत रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे बसवण्यात आलेले आहेत. ते खरं शाहू चौकापासून ते महात्मा गांधी चौकापर्यंत हा रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे न बसवता रस्त्याच्या पूर्वेला पथदिवे बसवण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. काही ठिकाणी ते फाउंडेशनसुद्धा केलेलं आहे. हे अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. जर हा रस्त्याच्या जर शेजारी जर हा पथदिवे बसवले तर हा रस्ता भविष्यामध्ये कधीही रुंदीकरण होणार नाही अशी आमचं धारणा आहे आणि अशी आमची हे वस्तुस्थिती आहे. म्हणून आज आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आणि त्या ठेकेदाराला पण आम्ही सुनावलं की हा रस्त्याच्या शेजाऱ्याच्या भिंतीचा विषय असेल किंवा मिळकतधारकाच्या त्या बाधितचा विषय असेल, हा विषय निकाली होऊपर्यंत हा रस्त्यासंदर्भात पथदिवे बसवण्यात येऊ नये अशी आम्ही त्या मागणी केलेली आहे. जर पथदिवे बसवायचं असेल तर रस्त्याच्या मध्यभागीच बसवणे गरजेचं आहे. रस्त्याच्या एका शेजारी प-, पथदिवे बसवले तर या रस्त्यावर पुन्हा अतिक्रमण होण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भात आम्ही त्यांना अधि-, अधिकाऱ्यांना आम्ही कळविलेलं आहे. जर हे करून सुद्धा जर महानगरपालिका असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल हा रस्ता करण्याचा तर पथदिवे बस करण्याचा प्रयत्न करत असेल तर मिरज सुधार समिती कार्यकर्ते हे पथदिवे काढल्याशिवाय राहणार नाही.